स्नेहल जगताप यांच्या बालेकिल्ल्यात आमदार गोगावलेंचा सुरुंग. नवेनगरमधील लोकप्रिय नेते राजू शिंदे यांचा शिवसेनेत प्रवेश. mahad तालुक्यात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या स्नेहल जगताप यांचा शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश करून घेतला आहे. मात्र स्नेहल जगताप यांचे समर्थक राजू शिंदे हे आमदार गोगावले यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. काल दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. स्नेहल जगताप mahad शहरात राहतात. त्याच वार्डमधील राजू शिंदे यांनी जगताप यांना जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला आहे. राजू शिंदे यांनी प्रवेश केल्यावर mahadच्या उबाठा गटातील नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. जगताप यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रवेश केला आहे, तर आम्ही आमचं भलं करण्यासाठी प्रवेश करत असल्याचे सांगितले आहे. या प्रवेशावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोलताना सांगितले आहे की ज्या विहिरीला पाणी नाही त्या विहिरीत पोहरा टाकून काय उपयोग, कातलावर पेरून काय उपयोग, त्यासाठी सुपीक जमीनच पाहिजे असे देखील सांगितले आहे. जर स्वतःच्या घराशेजारील कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नसाल तर दिवसाढवळ्या आमदारकीची स्वप्न कशी पडू शकतात असे देखील गोगावले यांनी म्हटले आहे. राजू शिंदे यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशावेळी mahad शहरातील शिवसेना युवासेना प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.